नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
गणेश भक्तांनी नियमांचे पालन करून इचलकरंजी शहर हे आदर्श शहर म्हणून ओळख व्हावी. माननीय अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव. Maharashtra apla न्यूजचे संपादक राजू म्हेत्रे यांनी अपर पोलीस अधीक्षक माननीय अण्णासाहेब जाधव यांची भेट घेऊन गणेश भक्तांना आपण काय संदेश द्याल असे विचारले असता अपर पोलीस अधीक्षक माननीय अण्णासाहेब जाधव म्हणाले की गणेश भक्तांनी नियमांचे पालन करून इचलकरंजी शहर हे आदर्श शहर म्हणून ओळख व्हावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. साहेब, आपण महिना दीड महिन्यापूर्वीच आपलं आगमन झालं. इचलकरंजीच्या नागरिकाबद्दल आपल्याला काय वाटते?
सध्या गणेशोत्सव सुरू झाला आहे. सर्वप्रथम मी सर्व इचलकरंजीकरांना आणि विभागातील सर्व नागरिकांना त्या ठिकाणी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. इचलकरंजी आणि परिसरातील नागरिक हे नियमांचं पालन करणारे आणि जबाबदार नागरिक आहेत. इचलकरंजी शहराची पूर्वीपासूनची ख्याती पाहिली तर हे उद्योजकांचं शहर आहे आणि त्यामुळे येथील नागरिक नक्कीच समजदार आहेत आणि त्या पद्धतीने इथं काम करायला देखील तेवढ्याच उत्साहाने त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. असं
भक्तांना काय आपल्यातर्फे संदेश द्याल?
आता गणेशोत्सव सुरू झालेला आहे, तर मी सर्व गणेश भक्तांना सोबतच गणेश मंडळाचे जे काही सदस्य, पदाधिकारी आणि या गणेशोत्सवाच्या निमित्ताने या सणाशी जोडल्या जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मी सांगू इच्छितो की हा राज्य शासनानं राज्य उत्सव म्हणून त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर या राज्य उत्सवाचं पावित्र्य त्या ठिकाणी राखण्याकरता सर्व इचलकरंजीकर असतील आणि परिसरातील नागरिक असतील, त्यांनी या पवित्र अशा सणाचं पावित्र्य राखताना नियमांचं देखील तितक्याच काटेकोरपणे पालन करावं व एक आदर्श शहर अशी आपली ओळख त्या ठिकाणी महाराष्ट्राला व्हावी अशा पद्धतीचा प्रयत्न प्रत्येकाकडून व्हावा अशी पोलीस विभागाकडून मी अपेक्षा व्यक्त करतो.
मी साहेब आपल्यातर्फे सर्व भक्तांना माझी पण विनंती आहे की ताशा, झांज पथक, डॉल्बी न वाजवता, लोकांना त्रास होईल असं न करता साध्यापणाने भक्तिमय वातावरणामध्ये सण साजरा करावा असे मी आपल्या पोलीस प्रशासनाच्या वतीनेही मी एक आपल्याला हे करतो, विनंती करतो आणि Maharashtra apla न्यूजच्या वतीनेही आपणास विनंती करतो. नमस्कार.